नमस्कार, जिल्ह्याचा number one news channel S B N न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यामध्ये कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सने. एकशे तीन कोटींच्या अमृत योजनेत टक्केवारीची बीजं दडल्याचा महासभेत आला प्रत्यय. नगरसेवक शेखर माने यांची दमदार एंट्री. योजनेत गैरप्रकारावरून प्रशासनाची केली चिरफाड. सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती संतोष पाटील यांच्यावरती अपहरणाचा गुन्हा दाखल. मला जाणीवपूर्वक दुसरीकडे नेल्याचं संचालिका सुगुलाबाई बिराजदार यांची पोलिसांना माहिती. जनधन खात्यातून आता फक्त दहा हजार रुपयेच मिळणार. गैरवापरामुळे सरकारचा निर्णय. जनधन खातं केवायसी नसेल तर फक्त पाच हजारच मिळणार. कोल्हापूर जिल्ह्यातील संजय बेरड या अपंग शिक्षकानं आपली बदली करण्याच्या मागणीसाठी चक्क पन्नास हजारांच्या नोटा जिल्हा परिषदेमध्ये पसरवून केलं अनोखं आंदोलन. आणि मुख्यमंत्र्यांच्या पत्नी अमृता फडणवीस लवकरच बिग बींसोबत अल्बममध्ये झळकणार. अमिताभ बच्चन यांची ट्विटरवरून माहिती.